नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. काल सिंधुदूर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यात काही ठिकाणी गारपीट झाली. यात केळी, काजू आणि आंबा पिकाला मोठा फटका बसला. तर राज्यातील बहुतांशी भागात उन्हाचा कडाका वाढला आहे. सकाळच्या किमान तापमानात वाढ झाली. राज्यातील उन्हाचा कडाका कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. काल सायंकाळी सिंधुदूर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यातील अनेक गावांना वादळी वारा, गारपीट आणि जोरदार पावसानं तडाखा दिला आहे. सिंधुदूर्ग जिल्ह्यात काल सकाळपासून प्रचंड उकाडा होता. सायंकाळी मात्र दोडामार्ग तालुक्यात पावसाचं वातावरण झालं. काही भागात हलका गडगडाटही झाला. त्यानंतर वादळी वारा आणि गारपिटीसह जोरदार पावसाला सुरुवात झाली. दोडामार्ग तालुक्यातील घोडगेवाडी, सासोली, झोळंबे, कोलजर, कळणे, उगाडे, कुडासे, मनेरी, भेडसी, साटेली, परमे, खोकरल, सोनवल, तेरवण, मेढे या गावांना वादळी वाऱ्यासह पावसानं झोडपून काढलं. वादळाच्या तडाख्यात पन्नास एकरपेक्षा अधिक क्षेत्रावरील केळी मोडून पडल्या. काजू पिकाचं देखील मोठं नुकसान झालं. या भागात सध्या काजू हंगाम सुरू आहे. वादळी वाऱ्यानं काजूचा मोहर देखील गळून पडला. इतर भागात ढगाळ वातावरणाचा फटका आंबा आणि काजू पिकाला देखील बसण्याची शक्यता आहे. राज्यातील इतर भागात उन्हाचा चटका कायम होता. सूर्य तळपायला लागल्यानं राज्यात उन्हाचा चटका का तापदायक ठरतोय. सोलापूर येथे राज्यातील सर्वाधिक सदतीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. हवामान विभागानं ठाणे, मुंबई, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात आजपासून पुढील तीन दिवस उष्ण व दमट हवामानामुळे सतर्कतेचा इशारा म्हणजे येलो अलर्ट दिलाय. इतर राज्यातील इतर भागात उन्हाचा चटका कायम राहून तापमानात वाढ होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण रोज सायंकाळी चार वाजता आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.